नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर नशीबवान ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेमधून अभिनेते अजय पुरकर हे खलनायकाच्या भूमिकेत झळकणार आहेत, तर अभिनेत्री नेहा नाईक ही मुख्य नायिकेच्या भूमिकेत झळकणार आहे. त्यामुळेच आता स्टार प्रवाह वाहिनीच्या नशीबवान मालिकेचा नायक कोण असणार याकडे सर्व प्रेक्षकांचे लक्ष लागून राहिले आहे. स्टार प्रवाह वाहिनीने अभिनेत्री नेहा नाईक हा एक नवा चेहरा या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. नेहाची ही पहिलीच मालिका आहे, त्यामुळेच या मालिकेचा नायक आता एखादा प्रसिद्ध अभिनेता असणं गरजेचं आहे. अनेकांनी या मालिकेच्या प्रोमोवर प्रेमाची गोष्ट फेम अभिनेता राज हंचनाळे या मालिकेचा नायक असल्याचं म्हटलं आहे, कारण स्टार प्रवाह तेच तेच कलाकार परत आणत असतो हे आपल्याला माहीतच आहे. मात्र काही सोशल मीडिया पेजेसने दिलेल्या माहितीनुसार या मालिकेतून फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतील अभिनेता हर्षद अतकरी हा प्रमुख भूमिकेत असणार असल्याचं म्हटलं आहे. आता राज की हर्षद हे येत्या काही दिवसातच आपल्याला या मालिकेच्या नव्या प्रोमोमधून समजेल. तर तुम्हाला काय वाटतं, कोणता अभिनेता या मालिकेमध्ये नायकाच्या भूमिकेत यायला हवा? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.